अनंतवार यांच्या उपोषणाला पाठिंबा. अनंतवार यांच्या समर्थनार्थ हदगाव शहर कडकडीत बंद. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून दिल्या जात असलेल्या जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे, या मागणीसाठी हदगाव तालुक्यातील कवाना येथे आमरण उपोषणास बसलेले दत्तात्रय अनंतवार यांची मागणी शासनाने तात्काळ मान्य करावी, यासाठी हदगाव तालुक्यातील सकल OBC समाज बांधवांनी 31 जुलै रोजी शहर कडकडीत बंद ठेवून शहरातील मुख्य रस्त्याने रॅली काढत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधानाच्या प्रतिमेचे नमन करून रॅलीने तहसील कार्यालय येथे प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवला. दत्तात्रय अनंतवार हे मागील 11 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत, परंतु अजूनही शासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत आहे. त्यामुळे हदगाव तालुक्यातील समस्त OBC बांधवांनी अनंतवार यांच्या समर्थनार्थ शहरात कडकडीत बंद ठेवून राज्य सरकारचा निषेध नोंद केला. बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. OBC समाजाच्या प्रश्नावर राज्य शासनाने त्वरित लक्ष केंद्रित नाही केल्यास OBC समाज येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचे यावेळी OBC समाज बांधवांनी सांगितले. यावेळी OBC समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सर्व OBC समाजाला एकतर एक उठून सर्वांनी एक राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या हदगाव तालुक्यातले लोकप्रतिनिधी जेवढे काही आहेत, आम्हाला त्यांनासुद्धा सूचना करायची आहे आणि या ठिकाणी आज शपथ घ्यायची आहे की ज्यांना ज्यांना फक्त आमचं मतदान पाहिजे, पण आमचा माणूस त्या ठिकाणी OBCसाठी त्या ठिकाणी मरण्यास तयार आहे, शेवटचा क्षण त्या माणसाचा चालू असताना सुद्धा यांना अजूनही जाग आलेली नाही. पण आम्ही या सर्वच लोकांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून देऊ. त्याचबरोबर मी पोलीस प्रशासनाचं सुद्धा मनातून आभार मानेल की काही सर्किट डोक्याच्या लोकांनी काल आमचं आंदोलन बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता, त्या लोकांना त्यांनी अटक केली आणि हा आंदोलन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसं होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण आमचं त्यांनासुद्धा आवाहन आहे की आम्हाला अडवण्याचा जर प्रयत्न याच्यापुढे केला तर OBC सुद्धा कुठं कमी नाही, आमच्यासुद्धा मनगटात बळ आहे, हे त्यांनी आमची सूचना आज लक्षात घ्यावी.
गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, पण त्यांची साधी दखलसुद्धा आजपर्यंत घेतली नाही. परंतु आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की दत्तात्रय अनंतवार यांची तात्काळ त्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य कराव्या, त्यांची आज शासनाने दखल घ्यावी. आणि त्याचबरोबर BP मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये त्या BP मंडल आयोगाचा सर्वेक्षण असं आहे की ज्या समाजाची शैक्षणिक स्थिती, ज्या समाजाची सामाजिक स्थिती, ज्या समाजाचे आर्थिक स्थिती चांगली आहे अशा समाजाला आरक्षण देता येत नाही, असा BP मंडल समाजाचा आयोग आहे. आणि शासनाने ज्या 1967 पूर्वीच्या निजामकालीन नोंदी शोधून 55 लाख नोंदी कुणबी याच्यामध्ये टाकून जातीचे प्रमाणपत्र इश्यू करण्यात आले, ते प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे एवढी आमची मागणी आहे. बस एवढं बोलून माझं थांबतो.
आमचे OBC बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी जे अमरण उपोषणाला बसले होते त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही संपूर्ण हदगाव बाजारपेठ बंदचं आवाहन केलं होतं. सर्व OBC बांधवांनी, व्यापारी बांधवांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अनंतवार साहेबांचं मुख्य मागणी अशी आहे की जी मराठा समाजाची OBC समाजामध्ये घुसखोरी होत आहे ती घुसखोरी त्वरित थांबली पाहिजे. गरीब मराठा समाजाला आरक्षण भेटावं अशी आमची मनोमन इच्छा आहे. सर्व संपूर्ण महाराष्ट्रातल्या OBC बांधवाची इच्छा आहे, पण आमच्या ताटातून नको, आमच्या भागीदारीतून नको, ही आम्हाला आमची शासनाला विनंती आहे. जय OBC.